पनवेल भाजपामध्ये आगामी पालिका निवडणुकीची जोरदार तयारी. नमस्कार, आपण पाहत आहात 4K Digital News channel. Panvel महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पनवेल भाजपाने उमेदवार निवड प्रक्रिया अधिकृतपणे सुरू केली आहे. भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार, ज्यांना आगामी निवडणुकीत पक्षाच्या वतीनं उमेदवारी हवी आहे, त्यांनी पक्षानं ठरवलेल्या नमुन्यात अर्ज भरून सादर करणं अनिवार्य आहे. पनवेल येथील भारतीय जनता पक्षाचे कार्यालय, रुपाली सिनेमासमोर, पहिला मजला येथे अर्ज मिळणार असून अर्ज घेताना प्रत्येक उमेदवाराला वेगळा अर्ज क्रमांक देण्यात येणार आहे. श्री अशोक आंबेकर यांच्याकडे भरलेले अर्ज रविवार 7 डिसेंबरपर्यंत जमा करावेत, असा स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत, असे भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी 4K चॅनलला सांगितले. निष्ठावंत आणि कार्यक्षम कार्यकर्त्यांना संधी मिळावी यासाठी ही पारदर्शक प्रक्रिया राबवली जात आहे. पनवेलमध्ये निवडणुकीचा माहोल तापत असून राजकीय हालचालींना आता वेग आलाय. धन्यवाद.